ब्रँड म्हणजे काय हे पुष्पानं दाखवून दिलं. 2021च्या डिसेंबर महिन्यात पुष्पा the rise प्रदर्शित झाला आणि अल्लू अर्जुनच्या या सिनेमानं रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली. त्यानंतर दुसरा भाग यायला तब्बल 3 वर्ष घेतली गेली आणि आता पुष्पा the rule हा दुसरा भाग प्रदर्शित झाला आहे. नगरी नगरीच्या या भागात या सिनेमाचं कुठलंही विश्लेषण किंवा समीक्षण न करता ज्यांनी पुष्पा 2चा फर्स्ट डे फर्स्ट शो पाहिलाय त्यांना हा चित्रपट कसा वाटला ते जाणून घेऊ. कसं आहे पिक्चर?
एक नंबर, एक नंबर.
हा पहिला पुष्पा चांगला घेऊ चांगला आहे?
दोन्ही चांगले.
ओके.
इंटरव्ह्यू.
पहिला चांगला आहे का ह्यो चांगला आहे?
ह्यो जास्त चांगला.
ह्यो जास्त चांगला आहे.
हा, खूप छान आहे पिक्चर, आम्हाला खूप आवडला.
हा,
आम्ही हा पिक्चर बघितला.
कसं आहे पिक्चर?
एकदम भारी, एकदम भारी.
पहिला छान आहे का आत्ताचा?
पहिला इंटरेस्टिंग होता, पण एंडिंगला सस्पेन्स होता ना, आता मजा आली.
हा ना,
आता अजून आम्ही वाट बघणार पुष्पा 3ची.
बर बर.
कधी पिक्चर बघत नाही, पण असे हे पुष्पा वगैरे बघायला फर्स्ट डे फर्स्ट शोला आलो मी.
हा
मला खूप इंटरेस्ट आहे पिक्चर मध्ये आणि पुष्पा 3ला पण मी फर्स्ट डे फर्स्ट शोला जाणार आहे.
हा, बर.
कुठे?
पिक्चर कसं आहे मॅडम? हा, कुठली न्यूज आहे? Nagari Nagari YouTube channel आहे. हां, चे कर्मचारी आहेत. पिक्चर बघितला का?
मी नाही पाहिले अजून, तुम्ही बघून घेतला असेल, पण पिक्चर खूप छान आहे.
हा, चांगला आहे ना? रिस्पॉन्स कसं काय कस्टमर त्याचा?
एक नंबर.
कशामुळे आवडलं ते सांग. काय वेगळं काय याच्यामध्ये?
वेगळं म्हणजे भरपूर वेगळं.
हा ना, पहिला चांगला आहे का हा चांगला आहे?
ह्यो चांगला आहे तो.
हे अजून चांगला आहे. कुठून आला तू?
हा.
कुठून आला?
भिंगार.
भिंगार. ओके.
पिक्चर भारी होता एकदम.
काय आवडलं त्यातलं?
याच्यातलं पुष्पाचा शेखावत सिंग सोबत सीन आपला याचा कोणता रे?
पिक्चर मध्ये त्याची म्हणजे रोल मध्ये एक नंबर होता.
तो कोंडा, कोणता कोंडा आहे का त्याच्यामध्ये?
कोंडा रेड्डी.
कोंडा रेड्डी.
कोंडा रेड्डी, त्याचं कसं काय रोल आहे?
नाही, कोंडा रेड्डी.
हा.
कोंडा रेड्डीचा पण चांगला आहे.
चांगला आहे ना?
कोंडा रेड्डी, जॉली रेड्डी.
पहिला चांगला आहे का हा चांगला आहे?
यो भारी.
हो, भारी.
ह्यो भारी आहे का? बरं.
जॉली रेड्डी काय शेवटी दाखवला, आता पुष्पा 3 मध्ये बघू जॉली रेड्डीचा काय सीन.
हा, बर, ओके. हे आपले नागपुरे इथं गाड्यांचं यांचं त्यांचं बघणारे सगळे. कसं काय रिस्पॉन्स, कसं काय पब्लिकचा?
चांगला पिक्चर आहे.
पब्लिकचा रिस्पॉन्स कसं काय?
पब्लिक म्हणते चांगला पिक्चर आहे.
तुम्ही नाही बघितलं ना अजून?
नाही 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 पाहिला आणखी.
आता तुम्ही कधी बघणार?
आता सोमवारी बघू आम्ही.
बरं बरं बरं. जागा नाही मिळत सध्या.
हा, सध्या चांगली गर्दी आहे पिक्चरला, नाही का?
ओके. तर प्रेक्षकांच्या प्रतिक्रियेवरून एक लक्षात येतंय, पुष्पा 1 प्रमाणेच पुष्पा 2 देखील जगभर धुमाकूळ घालणार आहे.
तुम्ही चित्रपट पाहिला असेल तर किंवा पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते जरूर लिहा आणि परत भेटा Nagari Nagari YouTube channel. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.